तरुणपण म्हटलं की अंगातील रक्त सळसळतं असे अनेकांकडून बोलले जाते, परंतु तेच रक्त शहरातील नागरिकांना सोयीसुविधा पुरवण्यासह समस्यांबाबत तडफडत असेल तर? सध्या शहरामध्ये अल्पवयीन मुलांकडून ड्रग्ज सेवन मोठ्या प्रमाणात होत आहे. याच पार्श्वभूमीवर त्या संदर्भात एक पाऊल नशामुक्तीसाठी व एक पाऊल समृद्ध जीवनासाठी या संकल्पनेतून शिक्षण संस्थेत मोफत मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले होते. त्यांच्या या कल्पनेतून शहरातील नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. ते म्हणजे आम आदमी पार्टीचे अभिषेक पाटील. ते इचलकरंजी विधानसभा निवडणूक लढणार असल्याची चर्चा असून ते लोकवर्गणीतून निवडणूक लढणार असल्याची चर्चा होत आहे. याबाबत सविस्तर व्हिडिओ पाहू. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहता Vishay zakas. अभिषेक पाटील हे 32 वर्षीय उच्चशिक्षित इंजिनियर असून ते आम आदमी पार्टी व रयत सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांचे सामाजिक व राजकीय कार्य उल्लेखनीय आहे. याच कामाच्या माध्यमातून ते इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात विधानसभेची निवडणूक लढणार असल्याची चर्चा सुरू आहे. आज तागायत पाहिलं गेलं तर शहरातील पंचगंगा नदी प्रश्न महत्त्वाचे असे शहराला स्वच्छ व मुबलक पाणी प्रश्नाबाबत आवाज उठवला. मतदारसंघातील रस्ते, मैदान, उद्यान, सार्वजनिक बांधकाम, सरकारी शाळांना सुविधा, आयजम स्वच्छता प्रश्न, शहरातील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी CCTV पूर्ण क्षमतेने सुरू करून गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडे केलेला पाठपुरावा, शहरातील बोर दुरुस्ती, परिसरातील स्वच्छतेसाठी प्रशासनाला धारेवर धरणे, शेतकरी, कामगार, व्यापारी, शिक्षक आदींसह विविध क्षेत्रातील घटकांना न्याय हक्कासाठी आंदोलनाच्या माध्यमातून आवाज उठवला आहे. या व्यतिरिक्त रयत सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून नागरिकांना मोफत महाआरोग्य शिबिर, डोळे तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना बेंच व शालेय साहित्य वाटप, अनाथ आश्रम व वृद्धाश्रमात मदतीचा हात दिला आहे. पाटील हे सध्या चर्चेमध्ये आहेत. त्याचे कारण पाहिले तर शहरामध्ये वाढती गुन्हेगारीसह आता अल्पवयीन मुलांकडून ड्रग्ज सेवन मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे तरुण पिढी या विळख्यात मोठ्या प्रमाणात सापडल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर पाटील यांनी एक पाऊल नशामुक्तीसाठी व एक पाऊल समृद्ध जीवनासाठी या संकल्पनेतून शिक्षण संस्थेत मोफत मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले होते. रयत सोशल फाउंडेशन व नारायणी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इचलकरंजी यांच्या माध्यमातून शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यालाही मोठा प्रतिसाद लाभत असून त्यांच्या या कल्पनेतून शहरातून त्यांची जोरदार चर्चा होत आहे.
पाटील यांचे काम आणि त्यांचे सध्या विधानसभेसाठी इच्छुक असून येणाऱ्या विधानसभेत प्रस्थापित नेत्यांच्या विरोधात ते कितपत यशस्वी ठरतात हे येणाऱ्या विधानसभेच्या निकालातूनच स्पष्ट होणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते हे नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.